Welcome to Pinshu kitchen. आज मी तुमच्यासोबत दह्याची कढी कशी बनवायची आहे हे विदर्भ पद्धतीने रेसिपी शेअर करणार आहे. वरण भात, चपाती, भाकरी, भजे बनवले असतात त्याच्यासोबत प्यायला किंवा सर्दी झाली असतात गरम गरम कढी प्यायची, त्यामुळे खूप बरं वाटते. आज त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि कढी फुटू नये म्हणून टिप्स सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब हे निःशुल्क केले जाते. इथे मी दही घेतलेलं आहे. दही मी हे शिळं घेतलेलं आहे, आंबट आहे आणि विदर्भात आंबटच दह्याची कढी करतात. बेसन टाकलेलं आहे, अर्धा कप दही आहे आणि बेसन टाकलेलं आहे त्याच्यातनी एक चमचा आणि छान फेटून घ्यायचं आहे रईने. रईने फेटून घेणे ही महत्त्वाची प्रोसिजर आहे. दही घट्ट असल्या कारणामुळे आपल्याला फेटून घ्यावं लागते, नाही तर ते शितड शितड कढी दिसते. तर इथं वाटण बनवूया. चार ते पाच हिरव्या मिरच्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, जिरं एक चमचा. छान मिक्सरला असं वाटण बनवून घेऊया. आता मी पूर्णपणे तुमच्यासोबत ही विदर्भ पद्धतीने कढी शेअर करत आहे. वाटण छान तयार झालेलं आहे आपलं. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. तेल टाकलं एक चमचा, मोहरी अर्धा चमचा छान तेलात तडतडली आहे. मोहरीशिवाय कढीला चव येत नाही. छान कोवळी कढीपत्त्याची पाने, हेही छान तडका बसलेला आहे. तर आपण पेस्ट केलेला आहे ना, त्याचा टाकूया. हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं, लसणचा छान परतून घेऊया दोन ते तीन मिनिट. गॅस हा मी मीडियम टू लोअरच ठेवलेला आहे. हळद ते सुद्धा परतून घेऊया. आता आमच्या विदर्भात ज्या पद्धतीने करते त्याच पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि विदर्भात कढी ही आंबटच खातात. आता छान आपण आता दही आणि बेसन फेटून घेतलेलं टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेऊया. आता मी या डब्याने एकूण एक डब्बा पाणी टाकणार आहे. आता कढी कितपत तुम्हाला पतली पाहिजे ना त्या कन्सिस्टन्सीनं तुम्ही पाणी टाकायचं आहे. बरेच लोक कढीनी साखर टाकतात, पण आम्ही आंबट गोड कढी खात नाही, आम्हाला आंबटच आवडते. त्यामुळे दही हे शिळंच घेतलेलं आहे, त्यामुळे आंबट कढी खूप छान लागते प्यायलासुद्धा गरम गरम. आणि दही थंडी झाल्यानंतर घट्ट होते. बघा कन्सिस्टन्सी अशी आहे. पाणी तुम्ही जितपत तुम्हाला आता मीठ टाकलेलं आहे, जितपत तुम्हाला कढी पतली हवी तितकं पाणी टाका.
आता कढी फुटू नये त्याच्यासाठी एक महत्त्वाची टीप सांगते मी तुम्हाला. कढी उकळी येईपर्यंत छान सतत त्याच्यात पळी फिरवायची आहे. उकळी आल्यावरही फिरवायची आहे. गॅस मी मिडियम टू लो ठेवलेला आहे, बघा मी तुम्हाला दाखवत आहे. ही दह्याची कढी आहे म्हणून ओळखूसुद्धा येत नाही आहे आणि छान आपली चविष्ट आंबट अशी कढी तयार झालेली आहे. जास्त आंबटही होत नाही आणि फिकी पण होत नाही, त्यामुळे छान लागते ही जेवणासोबत खा. कोथिंबीर सोडूया. छान आपली कढी तयार झालेली आहे. वरण भात, फोडणीचा भात, चपाती, भजे, सर्दी झाली असतात, कढी गरम गरम पिली असतात, तोंडाला चव येते. आमच्या विदर्भात खास करून अशाच प्रकारची कढी बनवतात. बरेच लोक कढीत साखर, हिंग टाकतात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. मसाले कढी बनवतात, पण नॉर्मलच कढी आमच्या इकडं प्रसिद्ध आहे. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहे मला नक्की कमेंट करून सांगा आणि काही टिप्स सुचवायचं असेल तर सुचवा. वा, खूप छान टेस्टी झालेली आहे, मी खाऊन बघितले आता. Thank you.